आणि काल सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली त्यामध्ये पी एम किसान योजनेतल्या संदर्भात तुम्हाला दोन हजार मिळाले का अशा पद्धतीची विचारणा केली जाते उज्ज्वला गॅसमधल्या काही लोकांना फोन आलेल्याच्या तक्रार आल्या आहेत आणि मला वाटते निवडणूक आयोगाने यात लक्ष घालणं गरजेचं हा डाटा लीक कसा झाला हा कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतो आहे हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का आणि मला वाटते ह्याची चौकशी झाली पाहिजे निवडणूक आयोगानं ह्याची चौकशी केली पाहिजे की हा डाटा कशा पद्धतीनं लीक झाला आणि या पद्धतीचे फोन जाणं हे संयुक्तिक नाही आहे म्हणजे शासकीय योजनेमधल्या लाभार्थींचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे मला वाटते चुकीचं आहे आणि याचे निवडणूक आयोगानं चौकशी अशी आमची अपेक्षा असणार ठीक आहे डाटा वापरून त्याचा परिणाम निवडणुकीत काय होणार नाही परंतु मग प्रायव्हसी काय राहिली का नाही म्हणजे लोक आज जो डा मधल्या काळात आपण बघितलं आधार कार्डचा डाटा हा ओपन मार्केटमध्ये आला तशा पद्धतीनं शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्यांचा डाटा हा फक्त एका विशिष्ट पक्षाकडंच चाललेला आहे आणि मग त्याच्यावर वापर करून मतासाठी त्याचा वापर करणंही संयुक्तिक नाही निवडणूक आयोगाकडं त प्रदेश काँग्रेस म्हणून देखील आम्ही तक्रार त्या ठिकाणी देणार आहोत कारण की शेवटी हा एखादा खाजगी डाटा आहे तो एका पक्षाकडं जाणं संयुक्तिक नाही